या ठिकाणी शिवसेना उबाठा गटाच्या नवी मुंबई जिल्हा अ, संघटक अ, Ranjana shintre जी आहेत. आज जी काय अ, एकशे पन्नास ऐरोली विधानसभेची निवडणूक आहे, म्हणजे जिल्हा संघटक असल्यामुळे यांच्या अखेरीस दोन विधानसभा येतात, एक म्हणजे ऐरोली विधानसभा आणि दुसरी म्हणजे बेलापूर विधानसभा. अ, काय सांगाल ताई, आज या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार दिलेला आहे. महाविकास आघाडीमध्ये म्हणजे शिवसेनेचे उबाठा गटाचे म्हणजे सेनेचे अधिकृत उमेदवार एम के मढवी यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आपण अनेक वर्षापासून म्हणजे चाळीस वर्ष झाले तुम्ही राजकारणात, समाजकारणसुद्धा करताय, काय सांगाल आत्ताची ही निवडणूक कशी आहे?
आत्ताची ही निवडणूक खूप अटीतटीची आहे. महाविकास आघाडीमध्ये ऐरोली मतदारसंघ हा शिवसेनेला आलेला आहे आणि शिवसेनेचे एम के मढवी हे जुने जाणते, गेली चार टर्म नगरसेवक असलेले उमेदवार दिलेले आहेत. खरं तर लो महाविकास आघाडीमध्ये आम्ही तिन्ही पक्ष आहोत, पण ऐरोलीमध्ये तिन्ही पक्षाचे लोक एकत्र येऊन आम्ही चांगलं काम करत आहोत आणि एम के मढवी साहेबांनी जे समाजात केलेलं काम आहे त्याचाही लोकांना चांगला यावेळी फायदा होईल. आणि मुख्य म्हणजे ते या येथील स्थानिक आहेत, स्थानिक भूमिपुत्र आहेत, त्यामुळं स्थानिक जी आपली गावगावठाण आहे ते लोकंसुद्धा अगदी उत्साहाने या निवडणुकीमध्ये भाग घेत आहेत आणि सगळेजण एकत्र येऊन काम करताना महाविकास आघाडीला सगळ्यांचा चांगला सपोर्ट मिळतो. आम्ही अक्षरशः गेले फॉर्म भरलेले दिव अठ्ठावीस तारखेला फॉर्म भरला तेव्हापासून घरोघरी गावोगावी सगळे आमचे पदाधिकारी कार्यकर्ते फिरत आहोत, पण उद्धव साहेबांना खूप मोठा सपोर्ट आहे आणि प्रत्येकजण स्वतःहून सांगत आहेत की आम्ही मशालीलाच मतदान करणार आहोत. त्याचा फायदा या येत्या वीस तारखेला आमच्या उमेदवाराला नक्कीच होईल, कारण गेल्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या उलथापालथी झालेल्या आहेत, महा महाविक म्हणजे महाराष्ट्र इतका एक नंबरला जो महाराष्ट्र होता तो या लोकांनी सहा नंबरला नेऊन ठेवलेला आहे. आणि राज्यकारण पूर्वी बिहारला वगैरे म्हणत होते गलिच्छ राजकारण, पण त्याच्यापेक्षाही खराज खराब राजकारण आज महाराष्ट्रात झालेलं आहे. आणि त्यामुळं सन्माननीय उद्धवसाहेब जेव्हा करोनामध्ये त्यांनी मुख्यमंत्री म्हणून जे काही काम केलेलं आहे त्याचं आजही लोकांना आठवण आहे. आजही लोक आम्ही प्रचाराला जाताना सांगतायत की आम्ही उद्धव साहेबांच्या पाठीशी आहोत. आज आम्ही जर जे काही जिवंत आहोत ते उद्धव साहेबांच्या कामामुळं आहोत, अशी प्रशंसा लोक करत आहेत. त्यामुळे आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आमचा उमेदवार हा चांगल्या मतांनी निवडून येईल.
अ, आत्ता ज्या सरकार आहे त्या सरकारने जे काय महिलांसाठी जे काय लाडकी बहीण योजना रा सुरू केलेली आहे, आपण एक महिला आहात, याचा परिणाम काय होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
नाही, ह्यांनी महाराष्ट्रात याचा फायदा जास्त त्यांना खेड्यामध्ये होईल, कारण खेड्यातली लोकं पटकन विश्वास ठेवतात. पण शहरामध्ये बोलला तर शहरांमध्ये पंधराशे रुपये म्हणजे लोकांना ही भूलताप आहेत. आणि हे मतदान लोकसभेला जो त्यांना लोकांनी मोठा धक्का दिला त्याच्यातून धडा घेऊन त्यांनी महिलांना कुठेतरी बरोबर घेण्यासाठी हे पंधराशे रुपयाचं आमिष दाखवलं आहे. पण पंधराशे रुपये देऊन आत्ताच दिवाळी झाली, मी सुद्धा एक गृहिणी आहे, तुम्हाला कल्पना असेल सोळाशे साडे सोळाशे रुपयाला तेलाचा डबा मिळणार होता, तो बावीसशे साडेबावीसशे रुपयाला झाला. वीस बावीस रुपयांनी कांदे होते ते आज काल नव्वद रुपयांनी होते. डाळी पण तशा शंभर रुपये डाळ होती ती दीडशे रुपयेपर्यंत पावणे दोनशे रुपयेपर्यंत गेली. या हा एका लाईट बिल डबल केलं, याचा फायदा गृहिणीला बसतो. आणि गृहिणी चांगली घर चालवत असताना तिला चांगला नियोजन करता येतं आणि ते पाहता त्याचा काही फारसा इफेक्ट होईल असं मला काही वाटत नाही.
एकंदरीत तुम्ही आता जो प्रचार करताय त्या प्रचारामध्ये तुम्हाला मतदार म्हणजे प्रामुख्याने महिलांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतो?
महिलांचा प्रतिसाद खूपच चांगला आहे, कारण बजेट घरातलं बजेट चालवताना महिलांना त्याचा फटका बसत असतो आणि हा मा ही जी महागाई आहे तिचा फटका त्या महिलेला बसत असतो. पगार काही वाढत नाही, पण ही महागाई वाढल्यामुळे पाच हजारला जे घरचं सामान येत होतं आज दहा हजारसुद्धा येत नाही. दोन हजार बिल होतं ते आता चार हजार झालेलं आहे. याच्यातून मार्ग कसा काढायचा? शाळेचे फीज वाढलेले आहेत, सगळ्याच गोष्टी, मेडिकल औषधांचे दर वाढलेले आहेत. याच्यातून कसं संसार करायचा आणि घरखर्च कसा चालवायचा हा प्रश्न महिलाला आहे. त्यामुळं महिलांनी चंग बांधलेला आहे की हे सरकार बदलायचा. त्यामुळे त्यांनी पंधराशे रुपये दिले तरी फारसा काही फरक पडणार नाही. आणि आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनीसुद्धा आता डिक्लेअर केलेले का ते पंधराशे रुपये देतात, तर महालक्ष्मी योजनेअंतर्गत आम्ही महिलांना तीन हजार रुपये देऊ, शिक्षणाचा खर्च करू. ही सगळी महाविकास जे आघाडी जे वचननाम्यामध्ये शब्द देते ते पाळत असतं. हे बी जे पी सरकार फक्त आश्वासनं देतं आणि खोटं बोलून वेळ मारून नेतात, ते आता लोकांना कळलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातली सुजन जनता त्यांना जाग्यावर बसल्याशिवाय गप्प राहणार नाही.
या ठिकाणी त्यांनी सांगितलं की सुजाण जी जनता आहे ही आता गप्प बसणार नाही. जरी किती जरी महिलांना आमिष दाखवलं तर कदाचित त्या ग्रामीण भागातील त्या होतील, परंतु शहरी भागातल्या महिला या कधी त्या आमिषाला बळी पडणार नाहीत. आणि या ठिकाणी म्हणजे ऐरोली विधानसभा असेल, बेलापूर विधानसभेच्या जे उमेदवार ते निश्चित मोठ्या मताधिकाने निवडून येतील आणि त्यांच्या पाठीशी जनता आहे, असं या ठिकाणी Ranjana shintre यांनी सांगितलेलं आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.